महाराष्ट्रामध्ये बदलापूर या ठिकाणी झालेली जी घटना आहे, अवघ्या चार वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार ज्या पद्धतीने झाला आहे त्याचा सर्व स्तरातून निषेध होतोय. परंतु मला वाटतं आता हे निषेध करणे, एखादा निवेदन देणे, एखादा पोलिसांना कारवाई करणे सांगणं हे आता बस झालं. हे असे जे नराधम असतात ना, यांना रस्त्यावर चिरडून मारलं पाहिजे. कायदा गेला उडत, मी बोलतोय जबाबदारीने बोलतोय एक लोकप्रतिनिधी म्हणून. चार चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार, काही लोकांना कायद्याचा धाक हा कायद्यानुसार जर द्यायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर तो फरक पडत नाही. हे नराधमाला रस्त्यावरच मारलं पाहिजे आणि सामूहिक पद्धत पद्धतीने मारलं पाहिजे. ही ही भावना प्रत्येक माणसाची आहे, माझी सुद्धा आहे. सरकार कारवाई करेल हो, सरकार मागं पुढे पाहणार नाही. परंतु काल युपीमध्ये जसं एक निर्णय घेतला तसं या सरकारला सुद्धा आता निर्णय घ्यायची आवश्यकता आहे. या महाराष्ट्रामध्ये माझ्या बहिणीशी, माझ्या आईशी, माझ्या सर्व महिलांशी, ती कोणत्याही जाती धर्माची असो, तिच्यावर जर अत्याचार होत असेल तर त्याची गय केल्या जाणार नाही, हा एक संदेश आता द्यायची गरज आहे. पूर्वी कधी काळी या मुंबईमध्ये जे काही डॉन तयार झाले होते, डी गँग ज्याला म्हणत होते, त्या टायमाला सुद्धा शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं, माझ्या पोलिसाची एकही गोळी वाया जाता कामा नये, डायरेक्ट मारा. त्याच पद्धतीने ह्या नराधमाला सुद्धा आता डायरेक्ट मारायचा वेळ आलेली आहे. आता सहनशीलतेचा अंत झालेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर त्या बदलापूर त्या रेल्वे स्टेशनवर हजारोचा समुदाय आलेला आहे. प्रत्येकाला वाटतं की ज्या ज्याच्यावर अत्याचार झाले ती माझी मुलगी आहे, ह्या माझ्या मुलीवर झालेला अत्याचार आहे. आणि म्हणून अशा या गोष्टीला कोणीही, हे बघा, राजकारण करू नका हो, राजकारण करू नका. तुम्हाला निवडणुकीमध्ये काय कशा करायच्यात करा, निवडणुकीमध्ये काय कोणाचे कपडे उतरायचे उतरवा, परंतु ह्या गोष्टीला सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. ही तुमची माझी सर्वांची जबाबदारी आहे. मग कोणतरी काहीतरी स्टेटमेंट देतील, लाडका बहिणीचे काढलाय, मग आता याच्यावर काय बोलाल, यांची सुरक्षितता करा. अहो, स्वतःहून त्याच्यात इन्व्हॉल्व व्हा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. जर असा नराधम जर भेटला ना, त्याला ठेचायचं काम जर पडलं तर पहिलं सुरुवात आमच्यापासून आम्ही करू, परंतु याला हयगय केल्या जाणार नाही, यांना माफ केल्या जाणार नाही. या घटनेचं जे पेव फुटायला लागलेले, काही आरोपींना किंवा अशा मानसिक विकृतीच्या लोकांना जो आत्मविश्वास त्यांचा बळावत चाललेला आहे त्याला कुठं पायबंद घातला पाहिजे. एक धाक पोलिसांचा निर्माण झाला पाहिजे. मी पोलीस अधिकाऱ्यांना सर्वांना विनंती करणार आहे, हे जे आहेत ना यांना जर आज जर मोकाट सोडलं तर हे महाराष्ट्रामध्ये हैदोस घालतील, महाराष्ट्रामध्ये अशांतता याच्यामुळे निर्माण होईल. म्हणून सर्व चोरी करणाऱ्याला एकदा बाजूला सारा, डाका टाकणाऱ्याला एका बाजूला सारा, परंतु असे जे आरोपी आहेत त्यांना पहिला त्यांच्या हातात हातकड्या आणि पाठीवर ओळ व्यवस्था त्यांना त्यांची धुलाई करा, एवढं तर मी आग्रहाने.